ते पुलंने एकदा सांगितलं ना, एक ऐंशी वर्षाचा म्हातारा, काही करा तुम्ही हो, काही करा, चांगलं करा वाईट करा, पण बाबा पुण्याला आता माहिती आहे काय, मुंबई ते पुणा सहा पदरी रस्ता होतोय सरळ, काय उपयोग? यायला? तुम्हाला कळलं काय आजोबा? काय मुलगा झाला शेजारी, जन्मास आलाय मुलगा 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 बऱ्याच महिने वर्षांनी, काय उपयोग? तर काही चांगलं, अहो त्यांनी ना पंचतारिका हॉटेल काढले, काय उपयोग? मग एकाने विचारलं, आजोबा तुमचं वय किती? जरा म्हातारा खोलला, काय किती असेल तुला असं वाटतं? असेल एक पन्नास पंचावन्नच्या दरम्यान. हे, पन्नास पंचावन्न, ऐंशी ऐंशी आहे, काय उपयोग? तर कशाचाच ना उपयोग. जन्म झाला तुमचा, काय उपयोग? फुकट तिथे आला भुईला भार. ही असली नाराजी बरी नाही आयुष्यामध्ये. मी